नमस्कार मित्रांनो, आज शुक्रवार सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. सध्या हळदीला महाराष्ट्रात काय दर मिळतोय पाहूयात मित्रांनो, वेळ न लावता लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली, आवक आली आहे तेराशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय अकरा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार दोनशे तीस रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला तेरा हजार तीनशे साठ रुपये. पुढील बाजार समिती मुंबई, आवक आली आहे एकशे त्रेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला एकोणीस हजार रुपये. पुढील बाजार समिती नांदेड, आवक आली आहे सहाशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सातशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला तेरा हजार चारशे पंचेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत, आवक आलेली आहे एक हजार बेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार चारशे बावन्न रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार चारशे पाच रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.